Republican Party of India आठवल्याचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय राजेंद्र खरात यांनी मिरज शहरामध्ये आयोजित सांगली जिल्हा कार्यकारिणी आढावा बैठक व मेळावा दोन हजार चोवीस या कार्यक्रमाच्या नियोजनाचा आढावा घेतला. मिरजमध्ये रविवारी आयोजित केलेला मेळावा हा सामान्य जनतेच्या हिताचा आणि कल्याणासाठी आयोजित केला आहे. तरी सर्व स्तरातील बांधवांनी या मेळाव्यास आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन केलं जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांनी केलं. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, डीपीडीसीचे सदस्य आणि शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, भास्कर जगताप, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, डॉक्टर रविकुमार गवई, योगेंद्र कांबळे, रणजित ऐवळे, विशाल काटे, हनुमंत कांबळे, अविनाश कांबळे, सचिन सकटे आणि रिंकू कांबळे उपस्थित होते.
जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना सप्रेम जय भीम. उद्या दिनांक अठरा तारखेला होणाऱ्या जिल्ह्यातील मेळाव्यासाठी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं अशोक कांबळे आपल्या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष अतिशय जोरात तयारी केलेली आहे आणि तो नियोजनचा बघण्यासाठी आज या ठिकाणी मी आलो आहे. तर उद्या येणाऱ्या मेळाव्यासाठी या पश्चिम महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष म्हणून पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा उद्याचा संपन्न होणार आहे. तर सांगली जिल्ह्यातून प्रत्येक जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, युवक कार्यकारिणी ह्या सर्व युवक आघाडी, तालुका तालुका अध्यक्ष ह्या सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे की उद्या बरोबर ठीक अकरा वाजता त्याच्या अगोदरच आपण या ठिकाणी शेतकरी भवन येथे भव्य मेळावा होणार आहे. तर आपण सर्वांनी उपस्थित राहावं हे सांगली जिल्ह्याच्या नात्यानं मी आपल्याला नम्रतेची विनंती करत आहे.